बुलढाणा जिल्ह्यात मानवतेला काळीमा फासणारी घटना घडली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील नायगाव या गावात एका आरो प्लांटच्या टीन शेडवर नवजात पुरुष जातीचे अर्भक मृत अवस्थेत सापडले आहे. नायगाव हे गाव नांदुरा तालुक्यातील गाव असून या ठिकाणी ही घटना एक डिसेंबर रोजी उघडकीस आली. या घट आली या घटनेची माहिती मिळताच या ठिकाणी पोलीस निरीक्षक जयवंत साचव, ए पी I Sanjay Pawar तसेच फॉरेन्सिक टीम तात्काळ घटनास्थळी दाखल झाली आणि ओमसाई फाउंडेशनच्या मदतीने हे अर्भक मलकापूर येथील सामान्य रुग्णालयात तपासणीसाठी पाठवण्यात आले आहे. ही घटना म्हणजे मानवतेला काळीमा फासणारी घटना असून याचा सर्व स्तरातून तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकरणी अज्ञात आरोपीविरुद्ध आता गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा अधिक तपास नांदुरा पोलीस करीत आहेत.